ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
Navneet राणांना धमकावल्याप्रकरणी पाच आरोपींना अटक. अमरावती येथे नऊ ऑगस्टला माजी खासदार सौ नवनीत राणा यांना त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून अश्लील शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ पोस्ट करणाऱ्या मुख्य आरोपीसह त्याला मदत करणाऱ्या चौघांना गुन्हे शाखा पोलिसांनी अटक केली. गेल्या सहा ऑगस्ट रोजी रात्री साडेआठ वाजता ईसा भाईस या अकाउंटवरून धमकीचा व्हिडिओ व्हायरल करण्यात आला होता. राजापेठ पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक तीनशे एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस, कलम दोनशे शहाण्णव, तीनशे एक्कावन्न तीन एकोणऐंशी तसेच कलम सदुसष्ट माहिती तंत्रज्ञान अधिनियमांतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. प्रकरणाच्या गंभीरतेमुळे पोलीस आयुक्तांनी तात्काळ आरोपींचा शोध घेण्यास आदेश दिले. पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण त्यांच्या नेतृत्वाखालील पथकांनी अंजनगाव, परतवाडा, नागपूर, तुमसर, तिरोडा, दुर्ग व रायपूर येथे शोध मोहीम राबवली. तांत्रिक विश्लेषण व गुप्त माहितीच्या आधारे मुख्य आरोपी शेख इसा शेख मुसा, वय वर्ष अठ्ठावीस, राहणार पाथरोड, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती यास भिलाई येथे पकडण्यात आले. त्याला पळून जाण्यासाठी मदत करणारे त्याचा भाऊ शेख मुस्ताक शेख मुसा, वय वर्ष बत्तीस, राहणार पाकिजा, औसासरा मोहम्मद जाकीर शेख हसन तसेच आरोपीस मिलाई येथे नेणारे ऐजाज खान अहेमद खान आणि जुबेर सुलतान सौदागर यांनाही ताब्यात घेण्यात आलं. दरम्यान आरोपीस पळून जाण्यास मदत करणारा अब्दुल मलिक शेख आणि मिलाई येथे आश्रय देणारा जफर खान उर्द दादू इस्लाम खान हे फरार आहेत. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी इशारा दिला की सोशल मीडियाचा गैरवापर करून कोणत्याही व्यक्तीबाबत अश्लील, बदनामीकारक किंवा धमकीचे व्हिडिओ व्हायरल करणाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचं पोलीस आयुक्तांनी सांगितलं. आणि अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Tee Cha Jaagar news.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.